Audio Jungle.
धामणा (लिंगा) येथे झडत्याच्या फैरी झाडून आनंदी पोळा साजरा. नागपूर ते अमरावती राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील धामणा (लिंगा), तालुका जिल्हा नागपूर येथे बैल पोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पावसाच्या सरी पडत गेल्या तशा तशा शेतकऱ्यांनी आपापल्या झडत्या म्हणायला सुरुवात केल्या आणि आपल्या सजलेल्या धजवलेल्या लाडक्या बैलजोड्यांना मिष्ठानाचा घास भरवून तोरणात उभे करून मनसोक्त आनंद लुटला. धामणा (लिंगा) येथे स्थानिक बाजार चौकात व येथील प्रभाग क्रमांक 3 मधील डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या बुद्ध विहारात समोरील रस्त्यावर पोळा भरविण्यात आला होता. यावर्षीच्या पोळ्यात झडत्यांनी चांगलीच रंगत आणली. शेतकऱ्यांनी आपापल्या बैलजोड्या सजवून गावातील हनुमान मंदिरात पूजा केल्यानंतर पोळ्यातील तोरणाखाली उभ्या केल्या होत्या. गावात दोन्ही ठिकाणी बैलजोडींची पूजा सुरू असताना दोन गटांत झडत्या सुरू झाल्या. या झडत्यांनी उपस्थितांचे चांगलेच मनोरंजन केले. अनुचित प्रकार घडू नये म्हणून हिंगणा पोलिसांनी शिपाई अरविंद नाईक, नेपाल जाभुळकर यांच्या नेतृत्वात बंदोबस्त ठेवला होता. पोळा शांततेत पार पडला.